मुद्दा नंबर एक की मी हे पूर्ण प्रकरण किती गंभीर आहे याच्यावर मी एक पत्रकार परिषद उद्या सकाळी दहा वाजता घेणार आहे आणि ह्याच्यात हे पूर्ण प्रकरण नुसतंच रद्द करण्यापुरतं नसून त्याच्यात झालेला प्रचंड मोठा फ्रॉड जो आहे तो महाराष्ट्रापुढे आणणार आहे दुसरं आत्ता मी जी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे जी बैठक झाली त्याच्यात मी अशी मागणी केली की मला डिपोज करायचं आहे ती जी समिती बनवली आहे खरगेंच्या अध्यक्षतेखाली त्याच्यापुढे मला प्रचंड माहिती द्यायची आहे आणि ज्या फॅक्स आहेत त्या समितीपुढे एक सामान्य नागरिक म्हणून ठेवायचे आहेत की हे सगळेच्या सगळे लँड माफिया किती वाईट पद्धतीने हे स्कॅम्स करतात याची सगळी माहिती मला खरगे कमिटी पुढे द्यायची आहे त्याच्यात कुठची कुठची पावलं उचलायला लागतील ते देखील सांगायचंय आणि त्या व्यतिरिक्त आत्ता माझ्याबरोबर पुण्याहून आलेले सगळे गायकवाड कुटुंबातली जी अनेक लोक होती त्यांनी दिलेले पेपर्स देखील मी बावनकुळेंना दाखवले त्याच्यात त्यांचे जुने म्हणजे एकोणीसशे बत्तीस मधली महारवतनाची सनत त्यानंतर वतन ॲक्ट ॲबॉल्युशन झाल्यानंतर सरकारकडे जमा केल्यानंतर त्यांना कॉम्पेन्सेशन ते दिलं गेलं होतं जे त्यांनी आज तगायत स्वीकार केलेलं नाही त्याचे सगळे डिटेल्स दिले एकोणीसशे तीस सालचे त्यांचे सातबारे दिले त्यानंतर त्यांच्या पुढच्या ज्या त्यांनी जी पत्रं लिहिली होती असंख्य पत्र लिहिली होती पत्र त्या पत्राच्या कॉपीज देखील मी त्यांना पत्राद्वारे आज संध्याकाळी पोचवणार आहे या सगळ्याची माहिती आता आम्ही चर्चेत मी त्यांना दिली आणि त्यांचं असं म्हणणं होतं की ही जी मंडळी आहेत गायकवाड कुटुंब आहे तर आत्ताच्या घटकेला हे जे पूर्ण इशू आहे तो रद्द झाल्यानंतर त्यांना एक ॲप्लिकेशन करून त्यांचं एक वेगळं हिअरिंग घेऊन मग त्यांना ती द्यायची की नाही ते सरकार ठरवेल आणि त्याच्यात सुद्धा मी त्यांना सांगितलं की मी ती सगळी डॉक्युमेंट व्हेरीफाय केली आहेत तर या सगळ्या गोष्टींवर विचार हा नंतर करण्यात येईल आत्ताच्या घटकेला सगळ्यात महत्वाच्या गोष्टी अशा आहेत की सरकारनी जे बेचाळीस कोटी रुपये देऊन ती तो व्यवहार रद्द करण्याबद्दल जी नोटीस काढली आहे तीच मुळात चुकीची आहे तर आत्ताच्या घटकेला तो अधिकार हा महसूल विभागाकडे नाही तो सिव्हिल कोर्टात ते आदेश देऊ शकत तर आत्ताच्या घटकेला जे सांगितलं जात आहे की चोरीचा माल आम्ही परत दिला आणि चोरी झालीच नाही हा व्यवहार रद्द आणि हा विषय संपला तसं बिलकुल नाहीये या सगळ्या गोष्टींचा एक प्रचंड मोठा खुलासा मी उद्या उद्या सकाळी दहा वाजता करणार आहे केलं नाही यामागे राजकारण आहे मी अजित पवारांची ती जी सो कॉल्ड प्रेस कॉन्फरन्स होती की दोन हजार नऊ माझ्यावर आरोप झाले माझ्यावर पंधरा सोळा वर्षात काहीच सिद्ध झालं नाही असं जे ते म्हणाले तर पंधरा सोळा वर्षात सगळं सिद्ध झालं होतं त्याच्यावर चार्जशीट देखील झाल्या होत्या पण तुमचे मित्र देवेंद्र फडणवीस असल्यामुळे ते सगळं ज्या सगळं बाजूला टाकलं गेलं तुमच्यावरच्या ज्या सगळ्या कंप्लेंट्स होत्या त्या क्लोज करण्यात आल्या तर म्हणून मी आता हायकोर्टाकडे अपील करून सिंचन घोटाळा महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह बँक घोटाळा जरांदेश्वर घोटाळा हा याच्या सगळ्या फाईल्स रिओपन करण्याची मागणी करणार आहे या व्यतिरिक्त जितक्या जितक्या जित जमिनी मग त्या अमेडिया एंटरप्राइजेस असो अमेडिया होल्डिंग्स असो सी ट्री असो अमायको ॲग्री असो या सगळ्या एल एल पी कंपन्या कशा बनवल्या गेल्या तर एकही एल एल पी कंपनीमध्ये कुठलाही व्यवहार नाही आहे त्याचा ग्रॉस रेव्हेन्यू शून्य सेल्स शून्य ग्रॉस इन्कम शून्य अशा बोगस कंपन्या फक्त बनवून जमिनींचे जे व्यवहार झालेत याच्याबद्दल मी उद्या आधी ही पत्रकार परिषद झाल्यावर पुण्याला जाऊन सगळेच्या सगळ्या गोष्टी आता हळूहळू बाहेर काढणार आहे आणि याच्यावर मी हायकोर्टात ठरवलंय सिंचन घोटाळ्यात तुम्हाला फडणवीसांनी सोडवलंय पण याच्या पुढच्या कुठल्याही घोटाळ्यात तुम्हाला फडणवीस काय अमित शहा काय मोदी काय कोणाकडेही जा मी कोर्टाकडनं ऑर्डर घेऊन तुम्हाला एकाही केसमधनं बाहेर येऊ देणार नाही याची तुम्ही खात्री बाळगा हे एक चांगलं प्रकरण आठवते खडसेंच्या बाबतीत तुम्ही उपोषणाला बसला होता आठ दहा दिवस सगळा हा सगळा झाल्यानंतर राजीनामा झाला होता या संपूर्ण प्रकरणात ज्या पद्धतीनं म्हणजे अगदी उत्तर देताना अजित पवार असं म्हणतायत की अरे तो बंगला पण माझ्या नावावर नाहीये तो पार्थ पवारच्या नावावर आहे अशा अनेक म्हणजे ते कुत्रे अडखळताना दिसत आहेत सगळ्या ह्याच्यातनं आणि सर्वात महत्वाचं म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीनं इतर सगळ्या प्रकरणावर सर्वच पवार कुटुंबीय खूप आक्रमक भूमिका घेत असतात मग ते रोहित पवार असो सुप्रिया सुळे असो आपलं ते कार्ट आपला तो बाबले आणि दुसऱ्याचं ते कार्ट हे याच्यावर दिसतंय आपल्याला कारण सुप्रिया सुळे असो रोहित पवार असो ही सगळी मंडळी इतरांवर बोलताना कुठच्या पद्धतीने बोलतात आणि आज कुठच्या पद्धतीने बोलतात ते आपण बघितलं सुप्रिया सुळेकडनं मला ही अपेक्षा नक्कीच नव्हती त्यांनी त्याच्यावर कुठचही वाक्यसुद्धा बोलणं अपेक्षित नव्हतं त्यांनी सरळ सांगायला पाहिजे होतं की हा माझ्या कुटुंबातला व्यक्ती आहे मी त्याच्यावर बोलणार नाही पण तसं न करता मी पार्थशी बोलले आणि पार्थ मला असं म्हणाला तो चुकीचं काम करू शकत नाही आम्ही कोणीच तुम्हाला विचारलेलं नाहीये आणि त्याच्यावर तुमचं वक्तव्य करणं अपेक्षित पण नाही आहे पण आता ज्या घटकेला पार्थने काय काय केलंय कोणी कोणी मदत केली आहे कसे कसे पेपर फिरलेत अगदी जिल्हाधिकाऱ्यांपासनं तैचे भी खुला से उद्या त्याचे सगळे खुलासे करणार आहे मला असं वाटत की ज्या देवेंद्र फडणवीसांकडनं दोन हजार अकरा साली मी अपेक्षा ठेवली होती की ते सिंचन घोटाळ्यावर योग्य ती कारवाई करतील अगदी त्यांनी प्रत्येक भाषणात म्हटलं होतं की चक्की पिसिंग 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 आम्ही अजित पवारांबरोबर काय करणार सिंचन घोटाळ्यात काय करणार तर त्यांना सगळ्यांना जेलमध्ये पाठवणार असं म्हणणारे देवेंद्र फडणवीस जेव्हा एकदा नाही त्यांच्याबरोबर तीन वेळा शपथविधी करतात तेव्हा बघून प्रत्येक माणसाला अतिशय दुःख होतं की हे तेच व्यक्ती होते का की ज्यांनी महाराष्ट्राला आश्वासन दिलं होतं की त्याच्याविरुद्ध कारवाई होईल पण तसं होताना दिसलं नाही एकदा नाही तीनदा दिसलं नाही त्यामुळे मला त्यांच्याकडनं आता कुठल्याही प्रकारच्या अपेक्षा नाही हे एकदाच नाही महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह बँक गोठ्यात तेच झालं जरा जी चौकशी चालू होती ईडीची चौकशी त्यातही तेच झालं धनंजय वेळेस सुद्धा तेच झालं त्यामुळे ते मला त्यांच्याकडनं कुठच्याही प्रकारची अपेक्षा बिलकुल नाही म्हणून मी एकदा नाही दोनदा नाव घेऊन सांगितलं की आता हे सगळे त्यांचे मित्र झालेले आहेत त्यामुळे त्यांच्याकडनं मला काहीच अपेक्षा नाही एक प्रश्न परत एकदा अजित पवार आहेत पुण्याचे अतिशय महत्वाचा अतिशय महत्वाचा मुद्दा आहे की जे पालकमंत्री आहेत जे उपमुख्यमंत्री आहेत ते जर त्या जागेवर असले तर ह्याच्या चौकशीच चा काय होणार हे महाराष्ट्राला मी वेगळं सांगायची गरज नाहीये पालकमंत्री असल्यावर पालकमंत्र्याच्या विरोधात कुठला तरी आतापर्यंत अहवाल गेला आहे का कुठलाही पोलीस अधिकारी त्यांच्या विरुद्ध बोलू शकतो का एफ आय आरमध्ये आज पार्थ अजित पवारचं नाव नाही आहे कारण तो पार्थ अजित पवार आहे हे जर पार्थ पवार इतर कुठला पवार कुटुंबातला असला तर त्याचं नाव असणं अपेक्षित होतं कारण अफ आता कायदा काय सांगतो स्टॅम्प ऍक्ट बदला सेक्शन एटी टू म्हणतो की जर स्टॅम्प ड्युटी किंवा व्यवहार होताना तीन प्रकारचे फ्रॉड झाले पहिलं म्हणजे चुकीच्या व्यक्तीला उभं करणं चुकीचे कागदपत्र देणं किंवा फ्रॉड करणं या तीन पैकी एकही गोष्ट झाली तर एफ आय आर होतो आता एफ आय आर कोणाविरुद्ध होत देणारा आणि घेणाऱ्या विरुद्ध होतो देणारं कोण होतं शीतल मॅडम होत्या आणि घेणारं कोण होतं अमेडिया एंटरप्राइझेस होतं त्याच्या दिग्विजय पाटील कुठेही नव्हता दिग्विजय पाटील हे एक प्यादय आणि त्याला फक्त अथॉरिटी लेटर देऊन त्यांनी फक्त तिथे सही केली होती पण कोणासाठी सही केली होती तर अमेडिया एंटरप्राईजेससाठी सही केली होती कारण त्याचे नव्याण्णव टक्के पार्टनर हे पार्थ अजित पवार आहेत आणि मी हे पुन्हा पुन्हा पार्थ अजित पवार का म्हणते कारण पार्थ अजित पवार हे नाव नसतं तर हा जो हा एफ आय आर जो पहिला एफ आय आर झाला तो देखील अमेडियावर झाला असता आणि पुढची जी कारवाई आहे ती इतका वेळ लागला नसता करायला आणि हे जे रद्द प्रकरण पत जे आलं बेचाळीस कोटीची जो सो कॉल तरतूद पटापट नोटीस काढून जे केलं गेलं आणि त्याच्यावर जे अजित पवार बोलले त्यांनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन जे सांगितलं ते ऍब्सल्यूट जितका मोठा फ्रॉड हा लँडस्कॅम आहे तितकाच मोठा फ्रॉड हा अजित पवारांचा विधान आणि तो एफ आय धन्यवाद ते माझ्या उद्याच्या प्रेस कॉन्फरन्स नंतर आपोआपच होईल हे पालकमंत्रीपद त्यांचं रद्द झालंच पाहिजे त्यांचा उपमुख्यमंत्री पदाचा सुद्धा त्यांना राजीनामा द्यावा लागेल जसा त्यांनी जेव्हा सिंचन घोटाळा तो सुद्धा आम्हीच एक्सपोज केला होता तेव्हा अजित पवारांनी संध्याकाळी पाच वाजता राजीनामा दिला होता का तर निष्पक्ष निष्पक्षपणे चौकशी व्हावी यासाठी त्यांनी तो जो राजीनामा दिला होता तसाच राजीनामा त्यांच्याकडनं उद्या मला अपेक्षित आहे 关注关注。